नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तुमची जर बोटे अशी असेल तर तुमचे भयंकर नुकसान होऊ शकते. कशी असावी बोटे, तर आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊया. त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला अवश्य प्रेस करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. हस्तरेषाशास्त्रानुसार तुम्ही केवळ हातांच्या रेषांवरून वर्तमान आणि भविष्य जाणून घेऊ शकता. एवढेच नाही तर बोटांच्या आकारावरून तुम्ही तुमच्या खास गोष्टींची माहिती देखील मिळवू शकता. तुमची बोटं पाहून तुम्हाला कुठे फायदा आणि कुठे तोटा हे कळू शकते. हाताची बोटे लहान, मोठी, वाकडी, पातळ, जाड इत्यादी आढळतात. याच्या मदतीने तुम्ही त्या व्यक्तीची संपूर्ण कुंडली काढू शकतात. जर एखाद्याच्या हाताची बोटे अशी असली तर त्यांना व्यवसायात नुकसान होण्याची शक्यता जास्त असते. अशी व्यक्ती खूप दुःखी राहतात. जर व्यक्तीचे मधले बोट म्हणजे हे बोट तर्जनीपेक्षा जास्त मोठे असेल तर अशी व्यक्ती खूप दुःखी राहते आणि त्यांना आयुष्यात अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. यासोबतच अनेक वेळा त्यांच्या निर्णयांमुळे ते केलेले काम बिघडवून कुटुंबाला सोडून जातात. दुसरं म्हणजे या व्यक्तींमध्ये असतो महत्त्वाकांक्षेचा अभाव. हस्तरेषाशास्त्रानुसार जर एखाद्या व्यक्तीची अनामिका म्हणजेच हे पहा, हे बोट अनामिका म्हणजे हे बोट सर्वात लहान बोटाजवळील म्हणजेच या बोटाजवळील बोट तर्जनी म्हणजे हे बोट याच्यापेक्षा मोठी असेल तर अशा व्यक्तीला कलेमध्ये खूप रस असतो आणि साहित्य पण त्यामध्ये महत्त्वाकांक्षेचा अभाव आहे, त्यामुळे ते यशस्वी परिणाम मिळवू शकत नाही. म्हणजेच जर तुमची अनामिका ही तुमच्या तर्जनी बोटापेक्षा मोठी असेल, तुमच्या तर्जनी बोटापेक्षा मोठी आहे की नाही हे प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. तर दुसरीकडे अनामिका आणि तर्जनी समान असेल तर अशा व्यक्तीला भरपूर पैसा आणि सन्मान मिळतो. म्हणजेच हे पहा, ही अनामिका आणि ही तर्जनी हे दोन्ही समान असेल तर अशा व्यक्तीला भरपूर पैसा आणि सन्मान मिळतो. विचारांच्या दुर्नेत हरवणारी लोकं अशी असतात. ज्या लोकांचे मधले बोट म्हणजे हे बोट, मधले बोट जर तर्जनी म्हणजेच या बोटाजवळील त्याच्यापेक्षा देखील लहान असेल तर ते योग्य मानले जात नाही. म्हणजेच ही आपली तर्जनी, तर्जनीपेक्षा जर मधले बोट बारीक असेल तर ते योग्य मानले जात नाही. अशा व्यक्तींमध्ये क्षमतांचा अभाव असतो आणि बहुतेक वेळा फक्त विचारांमध्ये हरवलेले दिसतात. या उलट जर ही दोन बोटे समान असतील, म्हणजे ही आणि ही, तर अशी व्यक्ती प्रत्येक कार्यात यशस्वी होते आणि कार्यक्षेत्रात उच्च स्थान प्राप्त करते. त्याचबरोबर प्रतिष्ठा मिळवून आपल्या इच्छा पूर्ण करू शकते. अशा व्यक्तींचे खूपच नुकसान होते. कोणत्या आहेत त्या व्यक्ती? जर मधले बोट अनामिका म्हणजे हे दोन बोटे जर सारखी असतील, हे दोन बोटे जर सारखी असतील तर अशी व्यक्ती चुकीच्या गोष्टींमध्ये जास्त अडकते आणि मन देखील या सर्व गोष्टींमध्ये धावते. जर मधले बोट अनामिकापेक्षा लहान असेल तर अशी व्यक्ती व्यवसाय करते, पण लाभाची आशा नसते. त्यांची वागणूक देखील लोकांपेक्षा वेगळी असते, त्यामुळे ज्यांना व्यवसायात देखील नुकसान होते. संमिश्र परिणाम या लोकांना मिळतात. जर अनामिका म्हणजेच हे बोट अनामिका मधल्या बोटापेक्षा खूपच जास्त छोटी असेल तर अशा व्यक्तीला मिश्र परिणाम मिळतात. ते असे व्यवसाय किंवा काम करतात ज्यातून एकतर खूप फायदा होईल किंवा तोटा होण्याची शक्यता असते. दुसरीकडे जर अनामिका आणि करंगळी म्हणजेच ही अनामिका आणि करंगळी समान आकाराची असेल तर अशा व्यक्तीला कार्यक्षेत्रात चांगले यश मिळते. तुमची बोटं कशा प्रकारे आहेत कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.